रेल्वे स्टेशनवर प्रवाशांच्या खिशावर डोळा ठेवून मोबाईल चोरी करणाऱ्या टोळीने आता एक पाऊल पुढे जाऊन पोलीस बनून पासवर्ड मिळविण्याची नवीन शक्कल वापरली आहे. अकोल्यात खासदारांच्या माजी पीएलाही अशाच प्रकाराने चोरट्यांनी फसवलं आहे. रेल्वे स्टेशन परिसरात मोबाईल चोरांचा सुळसुळाट सुरूच आहे. मात्र आता चोर फक्त चोरी करून थांबत नाहीत, तर पोलीस बनून फसवणुकीचे नवे जाळे तयार करत आहेत. याचाच प्रत्यय अकोल्यात आला आहे, जिथे भाजप खासदार भागवत कराड यांचे माजी पीए अकोला रेल्वे स्टेशनवर आपला मोबाईल गमावतात. आणि पुढचं प्रकरण तर धक्कादायकच. अहमदाबाद हावडा एक्सप्रेसने शेगाव ते अकोला असा प्रवास करून अकोला रेल्वे स्थानकाबाहेर पडत असतानाच त्यांच्या शर्टच्या खिशातील मोबाईल चोरीला गेला. काही वेळाने त्यांच्या वडिलांना एका अनोळखी क्रमांकावरून फोन येतो. समोरचा माणूस स्वतःला शरद मोरे मलकापूर पोलीस स्टेशनचा कर्मचारी असल्याचं सांगतो. मोबाईल मलकापूर येथे एका चोरट्याकडून मिळाल्याचे सांगत आधार कार्डसह हजर होण्यास सांगतो. मोबाईलचा लॉक नंबर विचारल्यानंतर काही वेळातच फोन पूर्णतः बंद होतो. दुसऱ्या दिवशी माजी पीएचे वडील मलकापूर पोलीस स्टेशनला गेले असता तिथे शरद मोरे नावाचा कोणताही पोलीस अधिकारी कार्यरत नसल्याचे समजते. या घटनेवरून चोरांनी पोलीस असल्याचा बनाव करून आधी विश्वास मिळवला आणि मग मोबाईलचा अनलॉक पासवर्ड मिळवून मोबाईल कायमचा डिॲक्टिव्हेट केला. रेल्वे स्टेशन परिसरात सुरू असलेल्या अशा प्रकारच्या स्मार्ट चोरीवर आता कठोर पावले उचलणे आवश्यक आहे.